किती मेंढ्या आहेत म्हणले आपल्या सगळ्या?
लहान मोठे असते ना दिवशी.
शे दीडशे.
हो.
बरं बरं, काय आहे सध्या चरायला मेंढ्याला?
काय असंच कुठं बी चारा लागते. कापसाचं रान असलं कुठं कसं काय.
कापसाचे वगैरे रानं बघून चारायला लागलात.
कापसाचं कुठं काय बी आपलं ह्याचं तुरीचं ह्याचं असलं.
बरं बरं, फक्त मेंढ्याच आहेत का?
हो.
कोणती जात आहे मेंढ्याची?
हे आपली गावरानच आहे.
गावरानमध्येच आहे.
हम्म.
कोणत्या कोणत्या गावाला जातात तुम्ही?
इथंच भोवताली आपलं.
धारूच्या शेजारी जातात?
हा, उंदरी ही आपली पांघरी.
उंदरे पांघरे वगैरे साईडलाच.
हम्म.
पावसाळ्यामध्ये डोंगराला चारतात.
हो, डोंगराचे पाऊस.
यंदा काही विक्री वगैरे झाली का?
झाले थोडे दोन चार दोन.
हा?
एक इकली मी आता मेंढी, पोरांनी काय इकली होती माझ्या.
एक मेंढी फक्त?
हा.
मग काय यंदा परवडतच नाही म्हणायचं.
नाही ना, आहेत ती बारीकच पिली आणि.
असं आहे का?
हम्म.
शेळ्या मेंढ्यामध्ये काय दुखणं फिकणं येतात का?
येते की.
कोणता आजार जास्त असतो या?
सर्दी खोकला काही होते तर चरत नाहीत काही.
लंगडणं.
हो, काही बी आहे.
जंतनाशक, लिव्हर टॉनिक काही पाजताव का?
पाहतोच ना तेच.
जंताचे वगैरे औषध पाजतात?
हो हो.
जेवणाची कशी सोय असते तुमच्या?
घरी येऊन होतो ना.
धारूला जाताव?
हो.
घरून डबा आणायचा?
हो.
शेतकरी देत असतात का नाही?
नाही.
अगोदर देत असायचे.
पहिले देत होते पण आता नाही देत.
आता नाही देत शेतकरी. आता म्हणतात बघा तुमचं तुम्हाला गरज असेल तर राहा, नाही तर जा.
हम्म. हो. हो ना.
तर आपल्याला गरज असते, आपले मेंढर पार वगैरे जळवायचे असते.
हो हो.
आता काय लांडग्याचा वगैरे त्रास आहे का?
लांडग्याचा पावसाळ्यात होता, आता काय नाही ह्या महिना दोन महिने.
यंदा किती नेले तुमचे लांडग्यानं?
दोन नेले ना.
दोन नेले.
हम्म.
पिले नेले का मोठे मेंढरा?
पिले पिले असे त्या पिले.
अच्छा अच्छा, बारके पिले नेले.
हम्म.
लय यंदा त्रास होता आपल्या सगळ्याच लोकांना.
लय डोंगरातून ती झाडाने दिसत दिसत आलेली.
हम्म हम्म.
कवानाच यायची की घेऊन जायचं.
तुम्ही कधी बिबट्या वाघ असं काही बघितलं का जिंदगीत आजोबा?
बिबट्या वाघ नाही बघितलं.
फक्त लांडगेच?
लांडगे बघितले.
लांडग्याने भरपूर त्रास दिलेला आहे.
हम्म.
एखादं सापाची बिपाची आठवण आहे का? तुम्ही जागलीवर असताना साप आला, त्यानं परेशान केलं अगर कधी?
नाही नाही, तसलं नाही. का इळाच्या आढळते दिसते पण.
हा, इळाचं दिसते तर.
संध्याकाळी नाही आपल्याकडे अवघं कशाला म्हणत.
नाही नाही, बरोबर आहे.
हम्म. इळाचं आढळते कुठे दिसते.
हा हा हा. मस्त परिसर आहे काळा आणि आजोबांनी आपल्याला छानशी एक छोटीशी मुलाखत दिलेली आहे. घोंगडी आहे. बाळूमामाला गेलेले आहेत कधी?
हो.
काय मागितलं देवाला मागणं?
काय नाही, आपलं उगाच जायचं दर्शन करायचं आणि काय मागणं म्हणा.
हा हा हा.